महंत राम भारती गुरु मारुती भारती दत्त संस्थान मोहनपुरा मोजे वाहेगाव इथून बोलत आहे. तर दरवर्षी दत्त जयंती निमित्त दत्ता पुराण कथा हे सर्व कार्यक्रम मी राबवित असतो. जिल्हा परिषद पशु प्रदर्शन, कुस्ती आणि हे तेलंगणा, आंध्रा सगळे भक्त लोक माझ्याकडे येतात. सर्व एरियातल्या लोकांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि सर्वांना ह्या कार्यक्रमाचा लाभ घेऊन चांगला पडावा हे परिश्रम मी करतो. ह्या दत्त जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्राला करतो की ST महामंडळ, SP साहेब यांना सर्वांना व्यवस्था करून दत्त जयंतीची शोभा वाढवा. ह्याच्यात कुठला गोंधळ नको. कुठला असतील, सोमेश्वर असेल, राठी असेल, सोमेश्वर जैतापूर असेल, बेटसांगी असतील, दगडगाव लोक असतील, सर्वांना एरियातल्या लोकांना ह्या कार्यक्रमाचा शोभा वाढवला पाहिजे. दरवर्षी आनंद वाढवला पाहिजे. दरवर्षी आपण थोडंसं वेगळं करता, तर ह्या वर्षी आपण सगळ्यांना मिसळून चांगला कार्यक्रमाचा भाग पडायला पाहिजे.
यात्रा उत्सव किती तारखेला सुरू होते आणि कोणकोणते कार्यक्रम कोणत्या कोणत्या दिवशी आहेत?
15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. 8 ते 8 तारखेपासून दत्त पुराण कथा चालू आहे. 8 ते 14 पर्यंत. दत्त जयंती 15 तारखेला, 16 तारखेला पशु प्रदर्शन, 17ला कुस्ती आहेत. सर्वांना भाविक भक्तांना तेलंगणा, आंध्रा, सर्व महाराष्ट्रातून लोक येतात माझ्याकडे पैलवान, हरियाणा, दिल्ली, मुंबई, ह्यांना सर्वांना ह्या कुस्तीचा लाभ घ्यावा आणि सगळ्या सगळ्या एरियातल्या लोकांना ह्या शांतपणानं कार्यक्रम पार पाडावा.
नमस्कार, देवदत्त, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतो का आम्ही मागील 7 दिवसांपासून चालत आलेला हा दत्तात्रय भारती मठ संस्थान मोहनपुरा वाहेगाव या ठिकाणावरती भगवान श्री दत्त महाराजांची दत्त महापुराण कथा, त्यानिमित्ताने कीर्तन महोत्सव, अखंड दत्त नामाचा पहारा, महापूजा, अन्नदान, महाप्रसाद, महंत 1008 श्री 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 राम भारतीजी बापू गुरु मारुती भारतीजी महाराज यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा सोहळा चालत आलेला आहे. आणि आज या ठिकाणावरती असंख्य शेकडो हजारो भाविकांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये हा सोहळा नित्य प्रतिवर्षी त्या ठिकाणी चालत असतो.
लाल कंधारीचं पशु प्रदर्शन ठेवण्याचं कारण मूळ आमच्या जवळपासच्या एरियामध्ये लाल कंधारी जनावरे जास्त असतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला आम्ही पशु प्रदर्शन ठेवल्यामुळे शेतकऱ्याला प्रतिसाद भेटतो. प्रतिसाद भेटल्यामुळे उत्साहानं ते जनावरांची गुरावाची व्यवस्था करतात आणि पशु प्रदर्शनला आमच्या इथं मोहनपूरच्या इथं पशु प्रदर्शन आहे म्हणून ती व्यवस्था करून त्यांची टापटिपण करून घेऊन आमच्या यात्रेमध्ये हजर राहतात.
कशा पद्धतीने या यात्रेला तुमचं गावकऱ्यांचा सहभाग असतो, कशा पद्धतीने नियोजन असतं, काय कार्यक्रमाचे रूप होतं?
आमच्या गावकऱ्याचा तर यात्रेसाठी सहभाग असतोच, पण आमच्या परिसरातील संपूर्ण गावांचा सुद्धा सहभाग असतो.
शासन स्तरावर कुठले अधिकारी किंवा कर्मचारी वगैरे त्यांचा सहभाग असतो का यात्रेसाठी?
सहभाग त्यांचा पण असतो, पण आम्हाला जेवढा सहभाग पाहिजे तेवढा प्रशासनाकडून आम्हाला सहभाग भेटत नाहीये. त्याच्यामुळं पशुधनाला जेवढा आम्हाला आमच्या मनातून द्यायची इच्छा असती ती आम्ही पूर्तता करू शकत नाही.
बरेच प्रमाणात या विभागाचे सर्व शेतकरी एक प्रगती शेतकरी म्हणायला काय हरकत नाही. तर या अनुषंगाने जसं पशु प्रदर्शन तुम्ही ठेवत असता तसं कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे का?
कृषी प्रदर्शन सुद्धा आम्ही काही वेळा ठेवलेलं आहे, पण प्रशासन त्या ठिकाणी आम्हाला साथ भेटली नाही, प्रशासनाची सहकार्य भेटलं नसल्यामुळं कृषी प्रदर्शन हे ह्या वर्षी आम्ही राबवू शकलो नाही.
कोणकोणते कार्यक्रम आपण या यात्रेनिमित्त ठेवलेले आहेत?
यात्रेनिमित्त आमच्या इथे 8 तारखेपासून अशी आमची यात्रा चालू झालेली आहे. भागवत कथा आहे, दत्तकथा आहे. दत्तकथा झाल्याच्या नंतर आता दत्त जयंती आहे 15 तारखेला. संध्याकाळी हरिकीर्तन आहे. दत्त जयंती झाल्याच्या नंतर पशुप्रदर्शन आहे. पशुप्रदर्शन झाल्याच्या नंतर कुस्त्या आहेत आणि मग काल्याचा कार्यक्रम आहे.
पशु सुधारणाचा कार्यक्रम कोण्या दिवशी राहणार आहे?
17 तारखेला.
त्याचं काय काय त्याची काय रूपरेषा कोण कोण येणार आहेत काय नाही?
स्वरूप कसं अपेक्षित?
माननीय आमदार साहेबाला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार साहेब आहेत आणि आमच्या कुस्तीचे आमच्या परिसरातील सर्व मिळून कमिटी मिळून आम्ही कुस्तीचा इथे डाव भरवतो.
तर मंदिराचा सभागृह असेल किंवा इथील विकास कामं असतील, ते कामं पूर्ण झाले?
पूर्ण झालेले आहेत, काही अपुरे आहेत. खासदार साहेबांनी सुद्धा गेल्या वर्षी आम्हाला 15 लाखाचं सभागृह दिलेलं आहे, त्याचं काम सुरुवात राहत राहिलं आहे. आमदार साहेबांनी 1.5 कोटीचा आम्हाला घाट दिलेला आहे, ते पण पूर्ण झालेलं आहे. बाकी तर सर्व असे कामं छोटे मोठे चालू आहेत.
एक सरपंच प्रतिनिधी म्हणून या मंदिरासाठी आपण काय करणार आहात? विकास कामात.
आम्ही आमचे अहोरात्र मंदिरासाठी प्रयत्न चालूच असतात. काही आमच्या ग्रामपंचायत मार्फत सुद्धा कामं आहेत. आता यात्रेनिमित्त पाण्याची व्यवस्था, पशुप्रदर्शनची व्यवस्था, यात्रेकरूला काही अडचण येऊ नये ह्याच्यासाठी व्यवस्था आम्ही इथं ग्रामपंचायत व गावकरी म्हणून आम्ही सगळे इकडं तत्परच आहे.